गेली जवळपास चार वर्षे प्रशासकीय राजवटीखाली असलेली अंबाजोगाई नगर परिषद आता निवडणुकीसाठी सज्ज झाली आहे. नगराध्यक्षपदाचे आरक्षण ओपन प्रवर्ग म्हणून जाहीर होताच शहरातील राजकीय वातावरण अचानक ढवळून निघाले आहे. राजकिशोर मोदी आणि शेख रहीम या दोन गटांच्या पारंपरिक सत्तासंघर्षात यंदा भाजपकडून युवा नेतृत्वाचे आव्हान आणि आम जनतेच्या नवा पर्याय शोधण्याच्या मूळची भूमिका निर्णायक ठरणार आहे. अंबाजोगाईच्या राजकारणातील खरी गोम मागील निवडणुकीच्या निकालात दडलेली आहे. नगराध्यक्षपदी राजकिशोर मोदी सुमारे पंधरा हजार मतांनी विजयी झाले असले तरी त्यांच्या गटाचे फक्त सहा नगरसेवक निवडून आले होते. या उलट उपनगराध्यक्ष आणि ज्येष्ठ नेते शेख रहीम यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे तब्बल सोळा नगरसेवक निवडून आले होते. ही आकडेवारी स्पष्ट करते की नगराध्यक्षपदावर मोदी असले तरी स्थानिक पातळीवर बहुसंख्य मतदारांचा कौल आणि सत्तेचा रिमोट कंट्रोल शेख रहीम यांच्या नेतृत्वामागे होता. या दोघांच्या पलीकडे मागील निवडणुकीत सुनील काका लोमटे भाजप यांना सुमारे दहा हजार मते मिळाली होती. म्हणजेच अंबाजोगाईत निवडणूक नेहमीच त्रिकोणी असते. भाजपकडून युवा नेतृत्वाचे मोठे आव्हान, अक्षय मुंदडा यांची प्रबळ दावेदारी. भाजपमध्ये नगराध्यक्षपदासाठी मोठी चुरस आहे आणि या चुरशीत अक्षय मुंदडा यांचे नाव त्यांच्या कार्यकर्त्यांकडून सोशल मीडियावर संभाव्य उमेदवार म्हणून जोरदारपणे पुढे येत आहे. अक्षय मुंदडा हे नंदकिशोर मुंदडा यांचे पुत्र असून ते युवा चेहरा असण्यासोबतच अनुभवी लीडर देखील आहेत. युवा नेतृत्व, मुंदडा गटाचा राजकीय प्रभाव आणि भाजपची ताकद यामुळे राजकिशोर मोदी यांच्यासमोर मोठे आव्हान उभे राहू शकते, अशी शक्यता वर्तवली जात आहे. अक्षय मुंदडा यांच्या व्यतिरिक्त शोभाताई लोमटे, स्व सुनील काका लोमटे यांच्या पत्नी, या देखील भाजपच्या तिकिटासाठी प्रमुख दावेदार आहेत. मागील निवडणुकीतील त्यांच्या गटाला मिळालेल्या दहा हजार मतांची ताकद मोठी आहे. शोभाताई भाजपच्या पारंपरिक गटातून येतात, पण आता भाजपमध्ये अक्षय मुंदडा यांच्या रूपाने मोठी स्पर्धा निर्माण झाली आहे. त्यांना भाजपचे तिकीट मिळते की त्यांना वेगळी राजकीय योजना आखावी लागते, यावर अंबाजोगाईतील भाजपचे भवितव्य अवलंबून असेल. मोदींचा राजकीय मास्टरस्ट्रोक आणि बबन भैया लोमटे यांचा पेच. राजकिशोर मोदी यांच्या गटात सध्या पक्षाचे तिकीट एक, पण इच्छुक उमेदवार दोन. मोदी आणि बबन भैया लोमटे हा पेच आहे. याशिवाय मोदींना आपल्या समर्थकांना सर्व प्रभागात लढवता यावे यासाठी ते बंडखोरी न करता स्वतःची स्वतंत्र आघाडी करण्याची प्रबळ शक्यता आहे. यामुळे त्यांना सर्व प्रभागांत समर्थकांना उमेदवारी देण्याचे स्वातंत्र्य मिळू शकते. शेख रहीम यांचा स्थानिक आघाडीचा फॉर्म्युला. दुसरीकडे शेख रहीम हे नंदकिशोर मुंदडा यांचे कट्टर समर्थक असले तरी भाजपचे अधिकृत पदाधिकारी नाहीत. मुस्लिम समाज भाजपपासून अंतर ठेवू पाहत असल्याने सोळा नगरसेवक निवडून आणण्याची क्षमता असलेले शेख रहीम भाजपच्या अधिकृत तिकिटावर लढण्याची शक्यता कमी आहे. ते नंदकिशोर मुंदडा यांच्या समर्थनासह स्वतःच्या स्थानिक आघाडीच्या फॉर्म्युल्यावर भर देतील, ज्यामुळे त्यांचा मुस्लिम मतांवरचा प्रभाव कायम राहील. शेख रहीम यांच्या समर्थनाची ताकद भाजपच्या संभाव्यतः अक्षय मुंदडा यांच्या उमेदवाराला निर्णायक ठरू शकते. मोदींसमोर नवा राजकीय पेच, स्थानिक निवडणुकीत स्वतंत्र लढाई.
राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि भाजपची युती विधानसभा किंवा लोकसभा स्तरावर असली तरी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये हे दोन्ही पक्ष युतीमध्ये नसून स्वतंत्रपणे लढण्याची शक्यता अधिक आहे. त्यामुळे अंबाजोगाईत भाजप आणि राष्ट्रवादी अजित पवार गट हे दोन प्रमुख पक्ष एकामेकांविरुद्ध लढणार हे जवळपास निश्चित आहे. राजकिशोर मोदींसाठी निवडणुकीत आपली वेगळी ओळख आणि स्वतंत्र भूमिका टिकवून ठेवण्यासाठी विशेष काळजी घ्यावी लागेल. अंबाजोगाईत मुस्लिम मतदार निर्णायक आहेत. इतर पक्षांची भूमिका. अंबाजोगाई नगरपरिषद निवडणुकीत यंदा राष्ट्रीय काँग्रेस पार्टी शरद पवार गट देखील महत्त्वाची भूमिका निभावण्याची शक्यता आहे. या पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी कोणता उमेदवार दिला जातो याकडे लक्ष आहे. विशेष म्हणजे जर ही जागा ओबीसी प्रवर्गासाठी आरक्षित असती तर ॲडव्होकेट इस्माईल गौली आणि अशोक मोदी यांच्या नावाची चर्चा होती. परंतु आता नगराध्यक्षपद ओपन प्रवर्ग असल्याने या दोन्ही नेत्यांची उमेदवारी कायम राहील की पक्ष नवीन चेहऱ्याचा विचार करेल हे पुढे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे. त्याचप्रमाणे शिवसेना उद्धव ठाकरे गट आणि शिवसेना शिंदे गट यांची अंबाजोगाईत काय भूमिका असेल याकडेही सर्वांचे लक्ष आहे. काँग्रेस पक्षाकडून नगराध्यक्षपदासाठी आसिफ बाबा खतीब यांचे नाव चर्चेत आहे. आसिफ खतीब हे अनुभवी नेते असल्याने ते मुस्लिम मतांना आपल्याकडे वळवून निवडणुकीला चौकोनी लढतीचे स्वरूप देऊ शकतात. या निवडणुकीत A I M I M, A I M I M आणि वंचित बहुजन आघाडी या दोन्ही पक्षांची भूमिका निर्णायक असणार आहे. दोन्ही पक्षांनी पुरी ताकद लावून लढण्याचा दावा केला आहे, पण त्यांच्या नगराध्यक्षपदाच्या संभाव्य उमेदवाराचे नाव अजूनही स्पष्ट झालेले नाही. या दोन्ही पक्षांमुळे निवडणुकीतील समीकरणे अधिक गुंतागुंतीची होण्याची शक्यता आहे. यासोबतच अनेक स्वतंत्र अपक्ष उमेदवार देखील निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याची जोरदार शक्यता वर्तवत आहेत. या सर्व पक्षांची आणि अपक्षांची भूमिका स्पष्ट झाल्यावरच अंबाजोगाईतील अंतिम राजकीय चित्र अधिक स्पष्ट होईल. जनमताचा कौल, नवा पर्याय निवडण्याची तीव्र इच्छा. गेल्या अनेक वर्षांपासून अंबाजोगाईच्या राजकारणावर दोन गटांचे वर्चस्व राहिले आहे. यामुळे आम जनता यावेळी नवा पर्याय निवडण्याच्या तीव्र इच्छेत आहे. यावेळी नवीन चेहरा हवा, युवा नेतृत्वाला संधी द्यावी अशा चर्चा शहरात आहेत. अक्षय मुंदडा यांच्यासारखे तरुण आणि अनुभवी नेते मैदानात उतरल्यास जनमताचा कौल युवा नेतृत्वाला संधी देण्याच्या बाजूने जाण्याची शक्यता आहे. मागील निवडणुकीतील सोळा नगरसेवकांचे संख्याबळ आणि शेख रहीम यांच्या मुस्लिम मतांवरील नियंत्रणासह यंदा राजकिशोर मोदींची स्वतंत्र आघाडीची रणनीती आणि अक्षय मुंदडा यांचे आव्हान पाहता अंबाजोगाईतील सत्ता संघर्ष अत्यंत निर्णायक आणि बहुआयामी होण्याची शक्यता आहे. तुमचे मत महत्त्वाचे. अंबाजोगाईच्या नागरिकांना काय वाटते? यावेळी शहरात कोणाची सत्ता येईल? राजकिशोर मोदी, शेख रहीम, शोभाताई लोमटे, अक्षय मुंदडा किंवा आसिफ खतीब यापैकी कोणाच्या नेतृत्वाला जनता पसंत करेल? जनतेचा कौल नवा पर्याय असेल की जुनं वर्चस्व टिकेल? आपले मत, आपले राजकीय विश्लेषण आणि सूचना कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.